मंडळींना सकाळी बोलावलं होतं. आज सकाळी मी kolhapur लोकसभेचे उमेदवार sanjay mandlik साहेब, hatkanagale चे उमेदवार dhairyasheel mane, समरजित राजे, आम्ही जवळजवळ एक तास दीड तास भेटलो. त्यांनी या दोन्ही मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला. म्हणजे आत्तापर्यंत काय काय पक्षाच्या वतीनं कार्यक्रम राबवण्यात आले, कोणाकोणाच्या प्रचारसभा झाल्या, काय स्थिती आहे, पूर्वीची काय स्थिती होती एकोणीसशे, अशी सविस्तर माहिती त्यांनी या विभागातली घेतली. काही वेगवेगळ्या घटकांच्या पक्षांची माहिती घेतली. जे तीन घटक पक्ष आपल्यासोबत आहेत, kolhapur मध्ये आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे. hatkanagale मध्ये जनस्वराज्य पक्ष आहे, ताराराणी पक्ष आहे, अपक्ष उमेदवार आहे, अपक्ष आमदार आहेत. हे सगळे कशा पद्धतीनं काम करतायत आणि अतिशय सविस्तर चर्चा करत असताना सहकाराबद्दल, या विभागातल्या कृषी क्षेत्राबद्दल, या भागातल्या राजकारणाबद्दल आणि देशाच्या एकंदरीत परिस्थितीबद्दल किंवा राज्याच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगली सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि दोन्ही जागा आपल्या चांगल्या मताधिक्यानं आता आघाडीवर आहेत, अशा पद्धतीचा एक सकारात्मक संदेश त्यांनी दिलेला आहे. परंतु प्रचार जो आहे तो पाच तारखेला पाच वाजता जरी थांबत असला तरी आपला प्रचार जो आहे तो सात तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत, जोपर्यंत वोटिंग मशीन सील होत नाही तोपर्यंत आपला प्रचार, आपले सगळे कार्यकर्ते हे त्या प्रक्रियेत असले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर उन्हामुळं गेल्या तीन फेजमध्ये वोटिंगचं प्रमाण कमी झालं आहे, तर सकाळी दहाच्या आत जास्तीत जास्त मतदान वोटिंगसाठी नेण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना कराव्यात, ही एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.